हा महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे, जो जरांगेंना मुंबई बाहेर काढण्यासाठी हतबल असणाऱ्या शासनानं जो हा GR काढलाय, या GR मधला शेवटचा जो पॅरेग्राफ आहे तो पॅरेग्राफ एका ॲफिडेविटवरती गावामधील एका जरी माणसाकडे कुणब्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या माणसानं जर हे ॲफिडेविट त्या ॲफिडेविट दिलं तर त्या गावातल्या ज्या ज्या माणसांनी सर्टिफिकेट मागितलंय त्या माणसांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की या GRद्वारे जो बोगस कुणबी सर्टिफिकेटचा सुळसुळाट गेल्या वर्षा दोन वर्षापासून महाराष्ट्रात आहे त्याच्यामध्ये आता जास्त प्रमाणात वाढ होणार आहे आणि बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे महाराष्ट्रामध्ये बेकायदा सर्टिफिकेटचा सुळसुळाट या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि पर्यायानं या GRद्वारे ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेण्यात आलेला आहे. ओबीसी बांधवांना आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही उद्या तहसील कार्यालयावरती, जिल्हाधिकारी कार्यालयावरती, ज्याला जमेल तिथं त्या माणसाने या GRची पहिल्यांदा होळी करायची आणि तहसील कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपलं निवेदन द्यायचं आहे.